नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी कुकरमध्ये छान मसाले भात म्हणा किंवा मग व्हेज पुलावसुद्धा तुम्ही म्हणू शकता, ही रेसिपी बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवरती कुकर ठेवून घ्यायचा आहे. कुकर गरम होते तोवरती आपण कांदा चिरून घेणार आहोत. एक कांदा घेतला आहे मी, तो बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर इथे पहा आपला हा कांदा तयार झाला आहे चिरून. आता इकडे मी ह्या भाज्या घेतल्या आहेत बघा. यामध्ये आहे आलू, एक आलू घेतला आहे बारीक अशा फोडी करून. माझ्याकडे जास्त फ्लावर नव्हता, अगदी थोडासाच तुकडा मिळालेला आहे, मी तो घेतला आहे. अर्धी वाटी हिरवे वाटाणे घेतले आहे की जे पाण्यामध्ये मी भिजवून घेतले आहे. तुमच्याकडे फ्रेश असतील तर ते फ्रेशसुद्धा तुम्ही मटार घेऊ शकता. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. कांदा चिरून तयार झाला आहे, कोथिंबीर चिरून तयार आहे. आता या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये टाकणार आहे मी लसूण, हिरवी मिरची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे साधारण तीन एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत. एक आल्याचा तुकडा टाकायचा आहे. आणि ह्या कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात, कोवळ्या काड्या, त्या अशा तोडून टाकत आहे. याने खूप छान स्वाद येतो बघा आपल्या मसाले भाताला. आता हे थोडंसं जाडसर असं मी वाटून घेते. तर हे पहा, हे असं जाडसर वाटून तयार झालेलं आहे. आणि इकडे मी हा बासमती तांदूळ घेतला आहे. तर तुम्ही कोणताही आपल्या घरातला तांदूळ या भातासाठी वापरू शकता. इथे मी बासमती तांदूळ घेतल्यामुळे काय झालं, हा पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं भाजून म्हणजे भिजवून ठेवायचा आहे. तर आता हा दोन पाण्याने धुवून मी पाण्यामध्ये असाच ठेवते, कारण आपली फोडणी होईपर्यंत भातसुद्धा म्हणजे जे तांदूळ आहे तो सुद्धा छान असा मुरेल या पाण्यामध्ये.
आता हा दोन पाण्याने धुवून मी पाण्यामध्ये साईडला ठेवून देते. तर आता आपण या कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहोत. मसालेसुद्धा लागतील आपल्याला काही. अगदी झटपट दोन शिट्टी काढली कुकरची की भात तयार होतो आणि चवीला तर एवढा भन्नाट लागतो. आता या कुकरला आपण तेल लावून घेणार आहोत, तेल टाकून घेणार आहोत कुकरमध्ये. मी अर्धा किलो तांदूळ घेतला आहे, तर दोन पळी एवढं तेल टाकलं आहे. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकतो आपण. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेलामध्ये टाकायचे आहे दोन तेजपत्ता घेतला आहे, ते असे तोडून टाकायचे आहेत. दोन तीन लवंग टाकायचे आहे. दोन दालचिनीचा तुकडा टाकायचा. दोन हिरवी वेलची टाकत आहे बघा. आणि ही वेलची थोडीशी अशी हाताने तोडून टाकायची आहे. चार पाच काळी मिरी टाकायची आहे. इथे मी अर्धा चमच शहाजिरं घेतला आहे आणि अर्धा चमच साधं जिरं टाकलं आहे, आपलं जे आपण रोज फोडणीला वापरतो ते जिरं. यामध्येच बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तेल चांगलं गरम झाल्यामुळे कांदा लवकर परतला आहे. आता त्यामध्ये हे आपण जे जाडसर असं मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला छानपैकी असं या तेलावरती परतून घ्यायचं आहे. हे अजिबात कच्चं राहू द्यायचं नाही. मी मिरची वाटून घेतली आहे, हिरवी मिरची. तुम्ही त्याचे तुकडे करून देखील टाकू शकता या फोडणीमध्ये. पण मिरची वाटून घेतल्यामुळे छान आपल्या भाताला चवसुद्धा येते आणि मिरची काढून टाकायची सुद्धा गरज राहत नाही. त्यामुळे मिरची मी वाटून घेते. आता एक दोन तीन मिनटं व्यवस्थित असं परतून घेणार आहोत आपण.
मस्त अशी ही फोडणी तयार झाली आहे. आता यामध्ये ह्या ज्या भाज्या मी चिरून पाण्यामध्ये टाकल्या होत्या त्या टाकून घेऊ. यामध्ये आलू, फ्लावर आणि हिरवे वाटाणे आहेत. टोमॅटो बारीक चिरलेला, भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकते मी. आता अर्धा चम्मच हळद पावडर टाकायची यामध्ये. अगदी पाव चम्मच एवढं लाल तिखट सुद्धा टाकते. पाव चम्मच धनेपूड आणि थोडासा गरम मसाला टाकते या फोडणीमध्ये. चांगलं एकजीव करून घ्यायचं हे सर्व मसाले. आणि हा जो भिजवल आपण भिजून घेतलेला तांदूळ आहे तो टाकायचा. तांदूळ दहा ते पंधरा मिनिटं भिजून घ्यायचा आहे, म्हणजे भात छान असा मोकळा होतो आणि चविष्ट सुद्धा होतो. आता ह्यामध्ये मी थंड पाणी टाकणार आहे, तुम्ही गरम पाणी टाकून देखील भात शिजवून घेऊ शकता. तर मी इथं थंडच पाणी टाकणार आहे. आपण हे मिरची हे आलं वाटून घेतलेलं मिक्सरमध्ये ते धुवून टाकते थोडंसं आणि पाणी टाकते. तर इथे अर्धा किलो तांदूळ घेतला आहे मी, साधारण दीड ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं कमी अधिक लागू शकते, कारण तांदूळ किती जुना किंवा नवीन आहे त्यावरती पाणी लागेल. तर अंदाजाने पाणी टाकायचं आहे, खूप असं जास्त सुद्धा नाही टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकून घेते. भाताला नेहमी थोडंसं जास्त मीठ टाकायचं आहे, म्हणजे तो शिजल्यावर खूप चविष्ट लागतो, नाहीतर मग तो आळणी भात व्यवस्थित लागत नाही. आता याला झाकण लावून आपण दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत.
आता मी लगेचच गॅस बंद करून घेणार आहे. दोन शिटी झाल्या आहेत बघा आणि याची वाफ जाईपर्यंत म्हणजे थोडा वेळ थांबणार आहे. नंतर आपण याचं झाकण काढून बघणार आहोत की आपला मसाले भात किंवा व्हेज पुलाव तयार आहे की नाही. तर थोडीशी आपण याच्यातली वाफ गेल्याच्या नंतर बघणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी मस्त एकदम मऊसूत अशी ही मसाले भात किंवा मग व्हेज पुलाव तयार झालेला आहे. यामध्ये पण तुम्ही अजूनही भाज्या ॲड करू शकता बघा, गाजर, फरसबी वगैरे टाकू शकता. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी टाकल्या आहे आणि खूप चविष्ट असा हा मसाले भात तयार झाला आहे. झटपट होतो. आपण दोन शिट्ट्या तयार म्हणजे काढून घेतल्या की लगेच तयार झालेला आहे. तर नक्कीच करून बघा, खाऊन बघा आणि कसा झाला नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.